विश्रामबाग चौकात कार चालकाने मोटरसायकलला धडक दिले. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाले असून त्याच्या मोटरसायकलचे नुकसान झाले. या प्रकरणी नंदा सुदाम कांबळे वय बावन्न, राहणार अजिंक्यनगर, जुना बुधगाव रोड, साखर कारखाना समोर, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून कार चालक अनिकेत आनंद अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकोणीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी नंदा कांबळे या त्यांची मोटरसायकल होंडा ॲक्टिवा क्रमांक एम एच दहा सी वाय शून्य सहाशे पंचवीस वरून विश्रामबाग चौकातून उजवीकडे वळण घेऊन जात असताना संशयित आरोपी अनिकेत अग्रवाल यांनी चारचाकी क्रमांक एम एच दहा डी एल एकाहत्तर एकतीसने फिर्यादी यांच्या मोटरसायकलला ठोकर देऊन अपघात केलाय. या अपघातात फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांच्या मोटरसायकलचे नुकसान झाले. या प्रकरणी जखमी फिर्यादी नंदा कांबळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार अपघात करणारा संशयित आरोपी अनिकेत अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.